च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणूक आहे.
नाशिक पेठ रोड एस टी कार्यशाळेत रविवारी दिनांक वीस दुपारी साडेबाराच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीत प्रचंड गोंधळ उडाला. काही क्षणांतच आगीने रौद्ररूप धारण करत रिक्षा, चारचाकी आणि टेम्पो ट्रॅव्हलरसह तब्बल अकरा वाहने भस्मसात केली. मात्र जिथे मोठ्या दुर्घटनेचा धोका होता, तिथेच कर्तव्यदक्ष जवानांच्या प्रसंगावधानामुळे शेकडो वाहने वाचली आणि मोठा अनर्थ टळला. आगीची सुरुवात अचानक झाली. वाढते तापमान, आजूबाजूचा सुकलेला पालापाचोळा आणि तप्त हवा यामुळे शॉर्ट सर्किटचा संशय व्यक्त केला जात आहे. आरटीओच्या कारवाईत पकडण्यात आलेली शेकडो वाहने त्या परिसरात उभी असताना ही घटना घडली. काहीच क्षणांत आगीने रिक्षाच्या हुड आणि कुशनला गिळंकृत करत आगीचा लोट उंचावला. अग्निशमन दलाला मिळाली माहिती आणि अवघ्या पाच ते सात मिनिटात बंब घटनास्थळी दाखल झाला. पण त्याआधी एस टी वर्कशॉपचे अधिकारी P B Desai, S K Shaikh, Prasad Rasal, Raj Bhalke, Mahendra Salve, Ravindra Gosavi आणि विलास वाघ यांनी धाडस दाखवत यंत्रांच्या मदतीने आगीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नांना यशही लाभलं. अनेक रिक्षा तातडीने हलवण्यात आल्या आणि शेकडो वाहनांचे नुकसान टळले. आग इतकी भीषण होती की त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी दोन फायर बंब लागले आणि तब्बल एक तास अखंड प्रयत्न करून आग आटोक्यात आणली गेली. अग्निशमन विभागाचे वीर संदीप कानडे, संतोष मेंद्रे, मनोहर गायकवाड, विजय शिंदे आणि के के वाघ, फायर स्टेशनचे जवान विजय पाटील, यश भागवत, शंतनू काळमेघ, संकेत जुनरे, भूषण विधाते, महेंद्र सोनवणे यांनी जीव धोक्यात घालून आग विझवली. या घटनेत नऊ रिक्षा, एक स्विफ्ट डिझायर आणि एक टेम्पो ट्रॅव्हलर पूर्ण जळून खाक झाली असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे अधिकारीही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या घटनेने प्रशासनाच्या कार्यक्षमतेची एक परीक्षा घेतली आणि सुदैवाने ती यशस्वीरित्या पार पडली. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.